नमस्कार मंडळी, मी गुलाब सुरेश गिंभल. मी एका आदिवासी पाड्यातली आहे आणि हॉस्टेलला शिक्षण झालं आहे. त्यामुळे मी विचार केला की माझे थोडेसे आठवणी जपून ठेवाव्या. लहानपणीचे थोड्या आठवणी हॉस्टेलला होतं, त्यामुळे तुमच्यासोबत थोडंसं शेअर करू. खूप जण हॉस्टेलला शिकले असतील, पण नाही शिकले किंवा हॉस्टेलला नाही, घरून ज्यांनी केलं शिकले त्यांच्यासाठी हा व्हिडिओ. तर आम्ही लहानपणी असताना 2-3 गट पाडायचे. 500 मुली होत्या हॉस्टेलला आणि त्याच्यामध्ये एक एक गटाला एक एक दिवशी चपात्या लाटायला द्यायच्या. 500 मुलींचं चपात्या लाटायच्या म्हणजे खूप सारं क्वांटिटी असायची. असं पीठ मळून द्यायचे आणि ते दादा आहेत ना, पीठ मळून द्यायचे, कारण आम्हाला जमायचं नाही. पण त्या दिवशी चुकून जर संडे आला, सुट्टीचा दिवस आला आणि त्या दिवशी नेमकं आमची पाळी असली की चपात्या लाटायला खूप कंटाळा यायचा. आणि कधी कधी तर असं व्हायचं की चिकट पीठ मळून द्यायचे, तर त्याचे परत पीठ मळून आम्हाला तो थोडा घट्ट करावा लागायचा. आणि शाळेत असताना खूप कंटाळा यायचा आणि त्या दिवशी TV लावून द्यायची, एखादा पिक्चर लक्षाचा किंवा आणखी कोणतं पिक्चर मराठी खूप छान छान लागायचे. तर आम्हाला ती ओढ असायची की कधी एकदाच आम्ही ह्या चपात्या लाटून आणि पीठ संपवू आणि पिक्चर बघायला जाऊ. पण असं व्हायचं ना, ते पीठ संपतच नव्हतं. लाटायच्या चपात्या एकावर एक एकावर एक असं करून ते थप्पी लावायची खूप मोठं. आणि ज्या छोट्या मुली असायच्या त्या किचनपर्यंत पोचवायचं काम करायचं, नेऊन आणि ठेवायचं तिथे. पण ते दोघं तिघंजणं पोळ्या भाजायला असतात, त्याच्यामुळे नंबर येता येता आणि गरमीमुळे ना त्या एकमेकांना चिपकून जायच्या. ते परत पीठ यायचं आणि परत आम्हाला त्या लाटाव्या लागायच्या. आणि त्याच्यामध्ये आहे ना पूर्ण पिक्चर संपून जायचा, बाकीच्या पोरी मस्त एन्जॉय करायच्या आणि आम्ही फक्त ह्या चपात्या लाटत बसायचो. तर कधी पण आहे ना असं चपाती लाटायला घेतलं की मला तर नुसती शाळेतलीच आठवण येते. जरी आईने शिकवलं नाही चपात्या, पण शाळेत मात्र आम्ही शिकलो बरं का. आणि नंतर तर आम्ही हॉस्टेलला गेले, तिथे मुलांची शाळा पण होती, म्हणजे मुलांचं हॉस्टेल होतं, त्याच्यामुळे मुलीच नाही तर मुलांनासुद्धा चपात्या लाटायला जमत होत्या. त्यांना तर आता बरंच झालं असेल. किंवा एकटे जरी कुठे कामाला गेले किंवा दुसरं कोणत्या ट्रेनिंगला गेले तर स्वतःचं स्वतः आपण स्वयंपाक बनवून खाऊ शकतो. हे त्यांना आता नंतर मोठे झाल्यानंतर फायदा झाला असेल असं वाटतंय मला. आणखी एक त्यातली आठवण सांगते. असं पीठ संपायचंच नाही आणि संडे असला की आम्हाला नदीवर पोहायला पण जायला भेटायचं त्या दिवशी. तर थोडंसं ना पीठ आम्ही म्हणजे बाजूला काढायचो, लपवून ठेवायचो. ती गोष्ट आता कधीच कोणी ऐकेल तर आता माहिती पडेल. थोडंसं लपवून ठेवायचो आणि नदीवर जायचो. नदीमध्ये खूप मासे असायचे ना, त्यांना थोडं थोडं खायला देतो आणि उगाच ओढणी किंवा काय असं कापड घेऊन आहे ना मासे पकडायचो. एक दोघी दोन साईडला पकडून आणि मासे पकडायचो. ते मासे तर काही आम्ही खाणार नव्हतो, कारण हॉस्टेलला होतो. एक मज्जा म्हणून ते पकडायचो आणि परत नदीमध्ये सोडून द्यायचो. कधी कधी काय व्हायचं, डहाणूच्या खाडीचं आहे ना पाणी भरती आली की ते खारं पाणी वरती यायचं आणि नदीमध्ये ते मिक्स व्हायचं आणि त्या खाऱ्या पाण्यामध्ये कधी कधी आम्ही आंघोळ करून यायचो आणि पूर्ण केस पण चिकट आणि कडक कडक व्हायचे. <laughs> नदीवर आंघोळ करून यायची काय फायदा नाही, परत आंघोळ करावी लागायची नळावर. आणि तेव्हा काय व्हायचं की छोट्या मुली होत्या ना, त्यांना वाकवायचं, <laughs> त्यांच्या पाठीवर कपडे धुवायचे, कारण भरती आली की सगळे दगडे ना पाण्याखाली जायचे. तर ते सगळे गोष्टी ना आठवतात थोडं थोडं. कधी त्या नदीमध्ये रेबीनेच वाहून जाणार, कधी एखाद्याचा ड्रेस वाहून जाणार. काही म्हणजे एवढी मजा आहे, म्हणजे लहानपणीचे ते दिवसच वेगळे होते खरं. कोणी असं अनुभवलं असेल ना त्यांना खरं आठवत असेल. नदीवर गेलो की आमच्या ज्या वॉर्डन ताई होत्या ना, त्यावरती बसलेल्या असायचे झाडाखाली. खूप ऊन असतं ना दुपारी, तर त्यांच्या एवढं लांबपर्यंत नजर नाही जायची. तर आम्ही त्यांची नजर चुकून कुठेतरी ना करवंद खायला जायचो किंवा तिकडे चिकूच्या झाडांमध्ये चिकू पिकलाय का चेक करायला जायचो. ते चिंचा, बोरं सगळी गोळा करून घेऊन यायचो, कारण एकदा गेटच्या आतमध्ये आलं की परत आम्हाला जायची परवानगी नव्हती. त्यामुळे आम्ही काय भेटेल ते घेऊन यायचो गेटच्या आतमध्ये. संडे म्हणजे खूप आनंदाचा दिवस ना, खूप मजा करायचो, खूप एन्जॉय करायचो. दुपारपर्यंत तर खूपच चांगला दिवस जायचा. पण नदीवरून आंघोळ करून आलो की मग थोडंसं कधीतरी रडायला यायचं, कारण त्या दिवशी आहे ना घरून कोणाचे तरी पॅरेंट्स म्हणजे आई वडील, नातेवाईक कोणतरी भेटायला यायचं आणि अलाउड करायचे त्या दिवशी. पण माझं असं कधी व्हायचं नाही, मी कोणाची वाट पण बघायची नाही. माझे आई वडील कधी यायचे नाही सहसा बघायला. पहिल्यांदा छोटी होती तेव्हा तर खूप रडायची, गेटजवळ जाऊन खिडकीला पकडून वाटत रस्त्याकडे बघत खूप रडली. पण नंतर नंतर सवय झाली की आईला शेतीची कामं असतात, गाई म्हशी, परत छोटी भावंडं होती, अगं सगळे ॲडजस्ट नाही व्हायचं. त्यामुळे ना मग मी वाट नाही बघायची आणि कोणी गावातून आलं तरी मी त्यांच्याकडे जायचीसुद्धा नाही, कारण घरून मला माहिती आहे की आई शेतावर गेली असेल, भाकरी विकरी काय पाठवलं नसेल, असं वाटून मी लांब पळून जायची. पण कसं असतं ना, पॅरेंट्स म्हणजे आई वडील झाल्यावर त्यांना आपलीच काय दुसऱ्या पोरांच्या पण मनातल्या भावना समजत असतील आणि मला जवळ बोलवून आणि त्यांनी काय आणलं असेल खायला तर ते सुद्धा मला द्यायचे. म्हणजे तर त्या गोष्टी आठवतात. कोण लहानपणी आहे ना केस छोटीच ठेवायचे, कारण कोणी केअर करणारं नव्हतं आणि उवा व्हायची, एवढ्या जणी पोरी एकत्र राहायच्या, त्यामुळे एकमेकांच्या केसातलं हे होतंच आणि एवढी काळजी घेऊ शकत नाही, त्यामुळे ना पोरासारखे केस असायचे. आणि आपल्या चादरी वगैरे पण धुवायला कोण नाही तिकडे, मोठ्या मुली दुसऱ्या किती किती करणार आहे ना. आपल्या घरातले सख्खे भाऊ बहीण असले तर त्यांनी बघितलं असतं, पण दुसऱ्या पोरी एवढं केअर नाही करत. त्यामुळे ना नेहमी चौथी पाचवीपर्यंत तर एकदम बॉबकट केस करून ठेवायची माझी. लहानपणी आहेत ना खूप लपाछपी, पकडापकडी, त्या बांगड्यांचे छोटे छोटे तुकडे करून खेळायचो, चिंचोके, चोर पोलीस, लपाछपी, परत विटी दांडू असे खूप सारे खेळ खेळवले तर आठवत पण नाही. आणि आताच्या पोरांना ते खेळायला जागासुद्धा नाही इकडे मुंबईला. आणि गावाला खूप सारी जागा असते, पण मोबाईल आणि टीव्हीमध्ये इतके घुसून असतात की मैदानी खेळ खेळतच नाही.